ओम शांती. एकतीस डिसेंबर एकोणावीसशे शहाऐंशी. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळाला श्रेष्ठ बनवण्याची विधी. बाप दादा जाणतात की एक एक सिकीलधा मुलगा किती श्रेष्ठ महान आत्मा आहे. प्रत्येक मुलाची महानता, पवित्रता बाबांच्या जवळ नंबरवार पोहोचते. सगळ्यांची रुहानी ज्योत एकटक एकरस चमकत आहे. सगळ्यांच्या मनात एक बाबा हीच लगन रुहानी दीपकला जगमग करत आहे. एक संसार आहे, एक संकल्प आहे, एकरस स्थिती आहे. हे बनून बनवायचे आहे. यावेळेस विदाई आणि बधाई दोन्हीचा संगम आहे. जाणारा काळ असा गेला पाहिजे की यादगार स्वरूप बनले पाहिजे. कीर्तन म्हणजेच कीर्ती गायली पाहिजे. जसे भक्ती मार्गात तुमच्या कर्माचे कीर्तन गात राहतात. तुमच्या कर्माच्या कीर्तनाने अनेक आत्माएं अजूनही पोट भरत आहेत. कोणी कितीही अशांत असो, दुःखी असो, परेशान असो, पण कोणी बक्षीस दिले तर चेहऱ्यावर हसू येते. बक्षीस देताना प्रेमाची किंमत असते, वस्तूची नाही. बक्षीस देण्याच्या विधीने वर्तमान काळ घडवत चला. फक्त एका सेकंदाची स्नेहची दृष्टी, स्नेहचा सहयोग, स्नेहाची भावना, मधुर बोल, मनापासून निघणारे श्रेष्ठ संकल्प हेच बक्षीस खूप चांगले आहे. प्रत्येक वेळेला दाता बनून वर्तमानाला भूतकाळात बदलत राहिले तर सर्व आत्मा मनापासून तुमचे कीर्तन गात राहतील. भविष्यकाळाला आपल्या वागण्यातून प्रत्यक्ष करा. भविष्यात डोळे कसे असतील, भविष्यात हसणे कसे असेल, भविष्यातील संबंध काय असतील, भविष्याचे जीवन काय असेल, तुमच्या वागण्यातून या गोष्टींचा साक्षात्कार झाला पाहिजे.
दृष्टीतून भविष्यातील सृष्टी दिसली पाहिजे. देवतापण चे संस्कार म्हणजेच दातापणचे संस्कार. नेहमी हलके आहात आणि लाईटचा ताज आहे असा अनुभव झाला पाहिजे. नेहमी तुमच्या कर्माने, बोलणे, रुहानी नशा आणि निश्चिंतपणच्या चिन्हांचा अनुभव झाला पाहिजे. तीन शब्दांनी मास्टर त्रिमूर्ती, मास्टर त्रिकालदर्शी आणि त्रिलोकीनाथ बनून जा. लाखोच्या संख्येमध्ये एक परिवार आहे. असा परिवार पूर्ण कल्पात एकच वेळा मिळतो. म्हणून आनंदाने नाचा, गा, मिठाई खा, नेहमी गीत गात राहा. वाह श्रेष्ठ. संगमची सुहावनी वेळ, प्रत्येक कर्म वाह वाह. जे पण आहेत, जसे पण आहेत, बापदादांचे प्यारे आहेत. म्हणूनच तर सगळे प्रेमाने भेटायला येतात. अमृतवेले सगळे मुलं गीत गातात, प्यारा बाबा, मीठा बाबा. आणि बाप दादा म्हणतात प्यारे बच्चे, प्यारे बच्चे. मुलांना पाहिजे मुरली आणि दृष्टी. सहयोगी बनवण्याची विशेष सेवा जी सगळ्यांनी केली त्यांना बाप दादा वरदान देत आहेत. अविनाशी सफलता स्वरूप भव. सहयोगी आज सहयोगी आहेत, उद्या योगी बनून जातील. ओम शांती.